नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपच्या बालेकिल्ल्यात फडकणार काँग्रेसचा झेंडा. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची मोठी राजकीय खेळी. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेस पक्षाने जय्यत तयारी सुरू केली असून नुकतंच काँग्रेस पक्षानं राज्यातील 46 लोकसभा समन्वयकाची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या समन्वयकाची जबाबदारी चांदूरचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्याकडे, तर रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या समन्वयकाची जबाबदारी अमरावतीचे माजी आमदार सुनील देशमुख यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. येत्या काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्वच पक्ष कामाला लागले असून काँग्रेसने देखील कंबर कसली आहे. दरम्यान यापूर्वी काँग्रेसचे प्रभारी पदाची धुरा चेन्निथाला यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. याशिवाय मतदारसंघानिहाय इच्छुकांची नावं देखील मागवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सध्या नागपूर आणि रामटेक या दोन मतदारसंघात भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची सत्ता आहे. मात्र येत्या काळात या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला बळकटी देण्याच्या उद्देशानं या दोन्ही समन्वयकाची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र काँग्रेसने दिली आहे. एवढंच नाही तर आगामी निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकलाच पाहिजे असा निर्धार काँग्रेसच्या नेत्यांनी केला आहे. याशिवाय पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया मतदारसंघासाठी नाना गावंडे, वर्ध्यासाठी डॉक्टर नितीन राऊत, चंद्रपूरसाठी जुन्या फळीतील डॉक्टर सतीश चतुर्वेदी आणि गडचिरोलीसाठी पदवीधर प्रवर्गातील आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांचीही समन्वयक म्हणून निवड करण्यात आली आहे. मात्र काँग्रेसच्या या राजकीय खेळीचा आगामी निवडणुकीमध्ये खरंच काँग्रेस पक्षाला फायदा होतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.